अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या पत्रिकेमध्ये नऊ ग्रह असतात. 9 ग्रहामधला सगळ्यात जो स्ट्रॉंग, सगळ्यात साडेसातीचा ग्रह म्हणजे शनी ग्रह. आणि ज्याला शनीची साडेसाती आहे, शनीचा दोष आहे, शनीचा कोप आहे, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण त्यामुळं तुम्हाला प्रत्येक पॉईंट कळेल आणि त्याप्रमाणे उपाय करत जा. कारण कसं आहे, स्किप केल्यामुळे एखादा पॉईंट तुमचा राहिला जाईल आणि त्या व्हिडिओमध्ये त्याचा उपयोग होणार नाही आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण तुम्ही एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ शेअर केला, मग मित्र असू द्यात, मैत्रिणी असू द्यात, नातेवाईक असू द्यात, संबंधित असू द्यात, शेजारी असू द्यात, कोणाला नाही कोणाला ह्या व्हिडिओमधल्या उपायाचा फायदा झाला तर त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद पहिला तुम्हाला लागेल, मग तुमचाही त्याला फायदा होईल. कारण तुम्ही व्हिडिओ शेअर केल्यामुळं त्यांच्या आयुष्यात बदल होतील, ते स्वामी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा देतील किंवा तुम्हाला आशीर्वाद देतील. तर बघा, शनी जो एकमेव असा आहे उग्र आणि सगळ्यात दंडात्मक शक्तीने काम करणारे शनी महाराज आहेत. आणि शनीचा कोप दोष कसा कमी करायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. मारुती रायांनी शनिदेवाची रावणापासून सुटका केली आणि त्यावेळेला शनिदेवानी मारुती रायांना सांगितलं, जे कोणी तुमची सेवा करेल, जे कोणी तुम्ही जे मारुतीराया तुम्ही मला जी आज्ञा द्याल त्याचं मी पालन करेन. त्यामुळं जिथे जिथे मारुतीचं मंदिर आहे तिथे तिथे शनिदेव असतात. म्हणून आपल्याला अशा 2-3 सेवा शनीची साडेसाती कमी करण्यासाठी करायच्या आहेत. काय करायचं बघा, शनिवारी हा उपाय करायचा आहे, कारण शनिदेवांसाठी आपल्याला हा शनिवार आहे आणि शनीची साडेसाती शनिवारी उपाय केल्यामुळं कमी होत असते. तर बघा काय करायचं, जी रुईची पानं आहेत ती 11 11 अशी 2 ठिकाणी घ्यायची. म्हणजे आपल्याला 11 पानांची माळ शनीला आणि 11 पानांची माळ मारुतीला घालायची आहे. त्यामुळं तुम्ही काय करायचं, रुईची 11-11 पानं घेऊन यायची, स्वच्छ धुवायची, पुसायची आणि निळ्या शाईनं त्यावरती मंत्र लिहायचा. कोणता बघा, तो मंत्र जो आहे तो ओम शन शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र मी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो बघून जरी तुम्ही त्या पानावरती लिहिला तरी चालेल. हा निळ्या शाईच्या पेनानं लिहायचा आहे. समजा तुम्हाला नसेल तर तुम्ही सेंदूरनं जय श्रीराम किंवा श्रीराम जरी लिहिला, प्रत्येक पानावरती श्रीराम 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 असं सेंदूर घ्यायचं, सेंदूर ओलं करायचं आणि एखादी रुईच्याच झाडाची काडी घ्यायची, त्यानं तुम्ही लिहायचं. हे तुम्ही लिहायचं आणि मारुती मंदिरात, जिथे शनीचं आणि मारुतीचं मंदिर आहे तिथे जायचं. जाताना तुम्ही खडे मीठ म्हणजे जे मोठं मीठ असतं ते, उडीद, काळे उडीद, तेल, तेलाचे दिवे दोन करून घ्यायचे. जे मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा असावा, तो कणकेचा दिवा करून घ्यायचे. दोन दिवे घ्यायचे, दोन्हीमध्ये कलाव्याचा दोरा जो आपण अभिमंत्रित करून हातामध्ये बांधतो किंवा मंदिराच्या बाहेर जे लाल पिवळा दोरा असतो तो घ्यायचा, तो दिव्यामध्ये घालायचा. आणि हे जे पानांचा जो हार तुम्ही करणार आहे त्याला सुद्धा तुम्ही कलाव्याचा दोऱ्यातला एक धागा काढून त्यांना तुम्ही हार करायचा आहे. हे करायचं आणि त्यानंतर तुम्ही तिथे मारुतीरायांना आणि शनी महाराजांना जे माळ घालणार आहे तेव्हा तुम्ही नीलांजन समाभास रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वर हा मंत्र म्हणायचा. 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा चालेल, पण त्या पानावरती निळ्या पेननं ओम शन शनेश्वराय नमः शेंदूरनं लिहिला तर जय श्रीराम. हे दोन लक्षात ठेवा. निळ्या पेनानं लिहिला तर ओम शन शनेश्वराय नमः आणि शेंदूरनं लिहिला तर जय श्रीराम. प्रत्येक पानावरती हे वाक्य लिहायचं आणि शनिरायांना आणि मारुतीरायांना घालायचं. त्यानंतर बघा, दूध जे आहे ते दूध, कच्चं दूध जे आहे त्यामध्ये थोडीशी शाई टाकायची, पेनाची जी आपल्या निळी शाई असते ती टाकायची आणि ते दूध जे महादेवाची मधली शिवलिंगाची पिंड असते त्याच्यावरून उतरायचं आणि जिथे पाणी वाहतं त्या महादेवाच्या पिंडीवरून तिथं ते ओतायचं. त्यामुळे सुद्धा तुमच्या शनीची साडेसाती दूर होते. हे कधी करायचं? शनिवारी प्रदोषकाळी. त्यानंतर बघा, रुईची जी निळी फुलं असतात, पांढरा रुई आणि निळा रुई, दोन प्रकारचे रुई असतात. जे निळ्या रंगाची रुई असते त्याची 108 फुलं घ्यायची आणि त्या फुलाची पांढऱ्या किंवा निळ्या दोऱ्यानं माळ करायची, हार करायचा आणि तो हार जे शिवलिंगाची मधली शिवपिंड असते त्याच्यावरती गोल घालायचं. त्या महादेवाच्या पिंडीवरती शनिवारी प्रदोषकाळी ही माळ अर्पण करायची रुईच्या पानाने, रुईच्या फुलाची. त्यामुळं सुद्धा तुमच्या आयुष्यातील शनीचा दोष, शनीची साडेसाती, शनी तुम्हाला लागला असेल तर ते नक्की कमी होतं. उपाय अजून एकदा ऐका. शनिवारी मारुतीला आणि हनुमानाला 11 11 रुईच्या पानाचा जो हार आहे, म्हणजे पानाची हार करता पानं ओवायची कलाव्याच्या दोऱ्यामध्ये, निळ्या पेननं लिहिला तर ओम शन शनेश्वरा नमः, नसेल तर सेंदूरनं श्रीराम लिहायचं आणि अर्पण करायचं. हे शनिवारी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. नीलांजन समाभास रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वर हा मंत्र म्हणायचा. 11, 21, 51, 108 वेळा किती म्हणू शकता. निळ्या रुईच्या 108 फुलांचा हार करून शिवलिंगावरती शनिवारी प्रदोषकाळी मध्ये गोल असा घालायचा आणि कच्चं दूध त्यामध्ये थोडीशी निळ्या पेनाची शाई घालायची त्या दुधामध्ये शिवलिंगावरती उतरून ती जिथे शिव गंगा वाहते पाणी पिंडीचं तिथे तुम्ही ते ओतायचं. त्यामुळं नक्की तुमचे शनीची साडेसाती दूर होईल. हा उपाय जो आहे तो तुळजाभवानीचे निस्सीम भक्त आगरकर महाराज यांचा आहे. त्यामुळे नक्की उपाय करा. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. श्री स्वामी समर्थ.